सगळ्यान मारो जय सेवालाल। स्वागत छ तमार Nayak Bhau YouTube चॅनल पे। म तमारो श्रावण नायक स्वागत करू छू एक नवीन ब्लॉग। आजेर ब्लॉग छ Shivratri निमित्त हम जारेचा Asola Darshan। मार सोबत मार मित्रमंडळी छ। तो ये ब्लॉगेम तमेन Asola Darshan करावाचा, तो ब्लॉगेन एंडे लगस देखोजो। चालो तो म करू छू अब हंगोळी पाणी, मित्रमंडळी रेडी छ, तो म ऊचू रेडी, जावा Asola Darshan। ओरे पहिले तमेन शिवरात्री हार्दिक हार्दिक शुभेच्छा यूट्यूब फॅमिली। तो चालो करू छू हंगोळी पाणी, जावा आसोला। फायनली वेगेचा आपण रेडी। तो चालो निकळा आपण, आपल्या मित्रमंडळी देखरीच वाट। तो चालो जावा। फायनली मित्रमंडळी सोबत निकळगेचा हम आसोला सारू। आणि जातो जातोच हमासोबत वेगो स्कॅम। हमार जे सोबत मित्रमंडळी आमेली ते वंदूर संपगो पेट्रोल। तो वंदून पच वेला कसाला ती दिने टिपणी आणि लेगे सोबत पेट्रोल पंपे लगस सोबत। तो पेट्रोल पंपे लगस वेला कसाला ती सोबत लेगेचा वंदून। देखो हमार वेला कशेक वेरेच जो। तो पेट्रोल पंपे लगस कोई वेला कसाला ती झल्लेगे नाके पेट्रोल गाडी माई आणि वते ती निकळाचा आसोला सारू। तो ये आवगे हम पेट्रोल पंपे पोरा देईन। तो आते ती जावचा अब आसोला, चालो। फायनली हम पुजगेचा आसोला। तो आसोलान जाते बराबरच पहिले लागच 1 किलोमीटर वरच कमान। तो ई कमानेर नंतर आंग लागच गाम। आणि तांडे माईती जावांगच, तांडे माईती जायर नंतर मंदिर लागच। चालो तमेन दकाळा, ई देखरो मंदिर। तो चालो करा मंदिरेर दर्शन। ये मंदिरेर एक विशेष वात छ की ई उचेती ओपन छ। तो असो एकही मंदिर म देखो कोनी छु की उचेती ओपन छ। ई महाराष्ट्रेम एकच मंदिर असो वाटच की मन ई उचेती ओपन छ। तमेन केनी मालम य तो कमेंटेम फिक्स कळावजो की उचेती ओपन छ जो कोण विदाउट कळशेरो मंदिर। तो चालो साइटेनच छ विठ्ठल रुक्माईर मंदिर, तो उंदूर भी दर्शन लेलदे हम। तो चालो दर्शन ला।
फायनली Somnath Maharaj दर्शन वेगो छ हमारो। आणि तमेन भी ये व्लॉगेम दकाळेचा। हमेन मानोरान काम सुरू छे, मानोरान जावाचा आणि वतेती पोहरादेवी भी दर्शन करावाचा, तो पोहरादेवी भी जायचा आपण। तो व्लॉगेन एंड लगस देखो। तो चालो, अब मानोरान जावाचा, वतेती जावाचा पोहरादेवी। तो चालो।
तो फायनली मानोरान पुजगे हम। मानोरान भयंकर तडको लागरो तो चकेवेन केन लगे शेला लेला एक एक करन। तो कपडार दुकानेम शेला लेन सारू चलगे। तो लेलदे आता शेला। आता लेलदे हम शेला, ई लिदो छु म, ई लिदो छ मार मित्र। तो आता ती शेला लेन ताण निकळ रे बार। तो मित्रमंडळी केन लगी भूक लागरी छ बा, फराळी करा करन। तो आवगे हम बीकानेरेम, बीकानेरेम किदे फराळी। आता फराळी करेर नंतर निकळेवाळ छा पोहरादेवी सारू। तो चालो पोहरादेवीन तमेन दकाळेवाळ छा Nangara Bhavan दृश्य कशेक छ जको। निकळगे हम पोहरादेवी करता। तो मुंड्यांग देख सको तम Nangara Bhavan कतरा सुंदर दिसारो छ। तो पूर्ण माईरो दकाळेवाळ छा। तो व्लॉग कोई नवीन हो तो जल्दी में जल्दी सबस्क्राइब करो। गेटे पे एंट्री करवांगच, तो माई जाते वेळेस एंट्री करला पहिले। चालो देखा माई।
Asola Darshan आज महाशिवरात्री निमित्त ठराय ते हम, तो दर्शन मस्त वेगो। तमेन भी ये व्लॉगेम दर्शन करायचा, कशेक वाटो व्लॉग जो कमेंटेम कळावचो। ओमाई रस्ताती आतुळेस लागायचं पोहरादेवी Nangara Bhavan आणि Nangara Bhavan भी दर्शन करा दिनीचा ये व्लॉगेम। आणि न जर कोई किदे तो दुसरो व्लॉग स्पेशल छ Nangara Bhavan, वो व्लॉगेम जान देखो, Nangara Bhavan पूर्ण दकाळ मिळायचा। आणि ये व्लॉगेम Nangara Bhavan दर्शन करायचा। आणि कोई चॅनल नवीन हो तो चॅनल जल्दी में जल्दी सबस्क्राइब करो। आणि असेच नवनवीन व्लॉग तमा मुंड्यांग आते रिये। आणि महाशिवरात्री तमेन हार्दिक हार्दिक शुभेच्छा। आणि ये व्लॉगेन करो छो आता। जय सेवालाल।